नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण या देशामध्ये इंदिरा गांधीने आणीबाणी लावली आणि त्या इंदिरा गांधीला खलनायक समजण्यासाठी एक पिक्चर काढला आहे, चित्रपट काढला आहे. इमर्जन्सी अशा नावाचा हा चित्रपट कंगना राणावत यांनी काढलेला आहे आणि त्या चित्रपटामध्ये इंदिरा गांधी यांना खलनायकाची भूमिका, म्हणजे इंदिरा गांधी खलनायक होत्या अशा पद्धतीची भूमिका त्या चित्रामध्ये चित्रपटामध्ये इंदिरा गांधींनी या कंगना राणावत यांनी इंदिरा गांधीच्या बाबतीमध्ये ही भूमिका त्या चित्रपटामध्ये दाखवण्याचं काम केलंय. पण ही आणीबाणी का लावली गेली, कशासाठी लावली गेली, हे त्या कंगना राणावत यांनी दाखवलेले नाही. ज्या ज्या वेळेस या राष्ट्राची सुरक्षा करावी लागते त्या त्यावेळेस देश प्रथम आणि या देशात राहणारा व्यक्ती दुय्यम दर्जाचा अशी भूमिका भारतीय राज्यघटनेमध्ये आहे. म्हणजे सर्वांना देशप्रिय असला पाहिजे आणि ज्या ज्या वेळेस या देशावर संकट येईल त्या त्यावेळी अशा कडक भूमिका घेणं गरजेचं आहे असं इंदिरा गांधीने आणीबाणीच्या माध्यमातून दाखवून दिलं होतं. या चित्रपटामध्ये त्या काळच्या आणीबाणीमध्ये जे घडलेल्या वास्तव घटना होत्या त्या घटना मोडून तोडून वेगवेगळ्या पद्धतीनं या चित्रपटामध्ये दाखवण्याचं काम कंगना राणावत यांनी केलेलं आहे. आणि हे केलं पण बॉक्स ऑफिसवर इमर्जन्सी हा चित्रपट इंदिरा गांधीला खलनायक या भूमिकेमध्ये दाखवल्यामुळे हा चित्रपट साफ साफ आपटला, कोसळला, फ्लॉप गेला. इथेच खरी इंदिरा गांधीची जीत आहे, इंदिरा गांधींचा विजय आहे, हे आपण ओळखलं पाहिजे. आज हा भारत देश जो उभा आहे तो का उभा आहे? तर पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान, यांनी हा देश उभा करण्यासाठी आतोनात परिश्रम घेतलेले आहे आणि त्यानंतर हा देश उभा करण्यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका या भारत देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांचीच भूमिका आहे, हे कोणाला नाकारता येत नाही. आणि म्हणून कंगना राणावत यांना समजलं पाहिजे की आपण आयत्या पिठावर रेगोट्या वडण्याचं काम करत आहात आणि ते काम करीत असताना सुद्धा जे सत्य वास्तव चित्र आहे तेच आपण दाखवत नाहो, हे मनाला आत्मपरीक्षण करण्यासारखे आहे. कंगना राणावत यांनी आत्मपरीक्षण करावं की आपण हा इंदिरा गांधीचा इतिहास मोडून तोडून लबाड पद्धतीनं दाखवत आहोत आणि म्हणून आपला हा चित्रपट फ्लॉप झाला, कोसळला, बॉक्स ऑफिसवर कोसळला आणि हाच विजय इंदिरा गांधीचा झाला हे मनातून कंगना राणावत या नटीने मान्य करावं. आज खरं पाहिलं तर आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण होऊन गेलेलं आहे आणि पन्नास वर्ष पूर्ण होऊन गेलं असताना सुद्धा भाजपाच्या मनातला राग, कपटीपणा अजून तरी गेलेला नाही. याचं कारण असं आहे की काँग्रेसला विरोध केल्याशिवाय भाजपाचं वर्चस्व वाढतच नाही, हे आता भाजपातल्या प्रत्येक लोकांना, प्रत्येक नेत्यांना, आमदारांना, खासदारांना, पंतप्रधानांना, गृहमंत्र्यांना वाटतंय की काँग्रेसला विरोध केल्याशिवाय आम्ही मोठे होऊ शकत नाही, कारण भाजपाचं या देशाच्या स्वतंत्र चळवळीमध्ये सुद्धा कसल्याच प्रकारचं योगदान नाही. खरं पाहिलं तर मोहन भागवत हे सुद्धा म्हणाले की राम मंदिर बांधले त्याच दिवशी आम्ही खरे स्वतंत्र झालेलो आहोत. मोहन भागवतजी आपला जन्म अकरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नासला, लक्षात घ्या, आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आपला जन्म सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नासला, म्हणजे दोघंही स्वातंत्र्यानंतर जन्मला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला हा भारत देश स्वतंत्र झाला आणि स्वतंत्र झाल्यानंतर तीन तीन वर्षांना तुमचा जन्म झाला आहे. याचाच अर्थ असा की स्वातंत्र्याच्या मुद्द्यावर बोलण्याचा अधिकार आपल्याला मुळीच नाही. आपली स्वतंत्र चळवळीमध्ये योगदान नाही म्हणजे जन्मच नाही. आणि एकोणीसशे ऐंशीला भाजपाचा जन्म झाला, एकोणीसशे एकतीसला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जन्म झाला. म्हणजे तुमचा जन्म जरी आर एस एसचा एकोणीसशे एकतीसला झाला तरी भारताच्या स्वतंत्र चळवळीमध्ये तुमचं योगदान मुळीच नाही. म्हणून तुम्हाला भारताच्या स्वातंत्र्याच्या विषयावर बोलण्याचा अधिकार नाही, हे पक्क आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि आणीबाणीचा हा विषय जे आहे तो इंदिरा गांधीला त्यावेळेस राष्ट्राची सुरक्षा धोक्यात वाटली आणि म्हणून इंदिरा गांधींनी ती आणीबाणी लावलेली होती, हे पक्क लक्षात ठेवा. बघा, खरं पाहिलं तर चरण सिंग त्यावेळेसचे चरण सिंग असतील, जॉर्ज फर्नांडिस असतील, या लोकांनी बघा जयप्रकाश नारायण सुद्धा या लोकांनी उघड उघड सांगायचं की पोलीस लोक पोलीसला सांगायचं आणि सैन्याला सांगायचं की या भारताच्या सरकारचे आदेश तुम्ही मान्य करू नका, आणि स्फोटक भाषणं करायचे. स्फोटक भाषणं करून या देशामध्ये वातावरण विस्कळीत करायचं.
आणि देशामध्ये आतंकवाद निर्माण करायचा, देशद्रोहासारखे काम करायचे. अहो एवढेच काय, जॉर्ज फर्नांडिसने तर बॉम्बचा कारखाना स्थापन केला आणि इंदिरा गांधीला त्या बॉम्बनं उडवायचं अशी संकल्पना जॉर्ज फर्नांडिसची होती. आणि हे संजय राऊतांनी अग्रलेखात सामन्याच्या लिहिलं. म्हणजे विचार करा, जॉर्ज फर्नांडिसची भावना किती वाईट होती. इंदिरा गांधी भारताच्या पंतप्रधानाला उडवण्याची भाषा आणि मनामध्ये त्यांच्या कपट अशी परिस्थिती होती म्हणे. मग मला सांगा की या लोकाला आवरण्यासाठी आणीबाणी लावावी का नाही? आजच्या भारताच्या पंतप्रधानाच्या विषयी फक्त व्यंगचित्र काढलं तर व्यंगचित्र काढणाऱ्या चित्रकारावर देशद्रोहाचा गुन्हा नोंद करून त्यांना जेलमध्ये सडवण्याचं काम या भारतातल्या भाजप सरकारने केलेलं आहे. मग मला सांगा, व्यंगचित्र काढणं हा मोठा गुन्हा आहे का? जॉर्ज फर्नांडिस यांनी बॉम्बचा कारखाना तयार करून इंदिरा गांधीला उडवण्याची भाषा करणं हा मोठा गुन्हा आहे. त्यावेळेस पंतप्रधान होते इंदिरा गांधी. आणि म्हणून या देशामध्ये आतंकवाद निर्माण करणे, अशांतता निर्माण करणे, या देशाच्या सुरक्षेला धोका आणणे, आणि म्हणून इंदिरा गांधीने आणीबाणी लावली. गुंड असणाऱ्या, चोरी करणाऱ्या, आतंकवाद निर्माण करणाऱ्या, देशाची सुरक्षा बिघडवणाऱ्या या लोकांना जेलमध्ये टाकण्याचं काम इंदिरा गांधींनी केले होतं आणि तीच काम म्हणजे आणीबाणी होती, हे लक्षात घ्या. देशाला शिस्त लावणे आणि देश सुरक्षित ठेवणे, देशामध्ये शांतता निर्माण करणे ही भूमिका इंदिरा गांधींनी घेतली होती आणि ती भूमिका घेण्यासाठी हे कडक शिस्त म्हणून आणीबाणी लावलेली होती, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि ही भूमिका महाराष्ट्रामध्ये अत्यंत देशहित जपणारे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी इंदिरा गांधीच्या या आणीबाणीचं समर्थन केलं होतं. हे भाजपच्या लोकांना माहीत नव्हतं. तरी सुद्धा भाजपच्या या लोकांनी आपला स्वार्थ साधण्यासाठी त्यावेळेसच्या बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची ताकद फार मोठी होती आणि हिंदू धर्माचा अभिमान बाळगणारी ही संघटना होती, ही शिवसेना होती. आणि त्या शिवसेनेच्या करंगळीला धरून इंदिरा गांधीच्या आणीबाणीचं समर्थन केलं असताना सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत पंचवीस वर्ष काम या भाजपाने केलं. त्यावेळेस भाजपाला का वाटलं नाही की बाळासाहेब ठाकरे यांनी आणीबाणीला पाठिंबा दिलाय आणि आपण बाळासाहेब ठाकरे यांची साथ सोडून बाजूला पडलं पाहिजे, अशा पद्धतीची भाजपाच्या लोकांनी भूमिका का घेतली नाही, असा प्रश्न आज भारतीयांना पडतोय. आणि म्हणून भाजपाच्या या नाटकी नाटकीपणाला या भारतातल्या प्रत्येक नागरिकाने ओळखलेलं आहे. खरं म्हणलं तर इंदिरा गांधीनं केलेली जी कामं आहेत ते प्राण्यापासून ते या देशाच्या हितापर्यंत, प्राणी जपणे, वाघाला सुद्धा सुरक्षित ठेवण्यासाठी वन संरक्षण कायदा, वाघाचं संरक्षण करण्यासाठी इंदिरा गांधींनी एकोणीसशे बहात्तरला हा कायदा लागू केला होता. एकोणीसशे चौऱ्याहत्तरला इंदिरा गांधीने परमाणु परीक्षण केले आणि पोखरण या ठिकाणी त्या परीक्षण करून इंदिरा गांधीने एक चांगल्या पद्धतीचं काम त्या काळी केलेलं आहे. एकोणीसशे सदुसष्टला चीन बरोबर चांगले संबंध ठेवण्याचं एक नीती इंदिरा गांधींनी त्या काळी आपल्या देशादेशामध्ये सलोखा निर्माण व्हावा, प्रेमाचे संबंध राहावे आणि शांतता दोन्ही देशामध्ये निर्माण व्हाव्या अशा पद्धतीची भूमिका इंदिरा गांधींनी त्या काळी घेतलेली होती.
बघा, ज्या वेळेस भारताची आणि पाकिस्तानची फाळणी झाली आणि पाकिस्तानच्या काही लोकांनी भारताची फाळणी करून आपला स्वार्थ साधण्याचं काम केलं आणि देशाचे दोन तुकडे केले, त्याचा बदला इंदिरा गांधीने एकोणीसशे सत्तेचाळीसच्या त्या भारत पाकिस्तानच्या फाळणीचा बदला बांगलादेश पाकिस्तानातून वेगळा करून त्या पाकिस्तानमध्ये आणि बांगलादेशमध्ये फाळणी करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका इंदिरा गांधीने घेतली आणि एकोणीसशे सत्तेचाळीसच्या भारत पाकिस्तानचा बदला इंदिरा गांधीने बांगलादेश वेगळा करून घेतला, हेही आपल्याला नाकारता येणार नाही. बघा, इंदिरा गांधीचे कार्य जर आपण पाहिलं तर एवढं धाडसी कार्य आहे की आपण एका आणीबाणीच्या मुद्द्यावर इंदिरा गांधीचं कार्य जनतेला सांगू शकत नाही. एवढं तुटपुंज कार्य इंदिरा गांधीचं नाही. इंदिरा गांधींनी चौदा बँकेचं राष्ट्रीयकरण करून सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या लोकांना बँकेच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध व्हावं आणि गोरगरिबाला न्याय देऊन गोरगरिबाचे घरं अत्यंत चांगल्या पद्धतीने तयार व्हावे, त्यांना जगता यावं, छोटे मोठे व्यवसाय करावे आणि गरिबांना न्याय मिळावा. गरिबी हटाव हा नारा इंदिरा गांधीचा होता. गरीब माणूस या देशामध्ये राहू नये, दारिद्र्यात जीवन जगू नये, अत्यंत चांगल्या पद्धतीनं जीवन जगावं आणि हा देश सुखी राहावा अशी भूमिका इंदिरा गांधीची होती. हे आपल्याला कोणाही कोणालाही नाकारता येत नाही. बघा, इंदिरा गांधीने एकोणीसशे ब्याऐंशीला हरित क्रांती निर्माण केली आणि हरित क्रांती निर्माण करून कृषी नाबार्ड बँकेची स्थापना सुद्धा इंदिरा गांधीने केली आणि म्हणून इंदिरा गांधीचं कार्य आत्ताच्या पंतप्रधानाच्या कित्येक पटीनं मोठं आहे हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आजच्या पंतप्रधानाच्या विरोधात बोललं की ते विरोधात बोलणारा माणूस जे आहे ते दोष देशद्रोही आहे म्हणून त्याला खोटे गुन्हे नोंद करून त्याला जेलमध्ये घालण्याचं काम आजचं भाजप सरकार केंद्रातलं असो किंवा राज्यातलं असो, संजय राऊतला जेलमध्ये घातलं, अशा कित्येक लोकांना जेलमध्ये पुरावे नसताना घालण्याचं काम याच राज्यामध्ये याच देशामध्ये झालं. असे कुटीरपणाचं आणि कपटीपणाचं काम इंदिरा गांधींनी कधीच केलं नाही. जे केलं ते थेट केलं. असं आहे, देशाला जर तुम्ही बर्बाद करू इच्छित असाल आणि देशामध्ये असुरक्षितता निर्माण करीत असाल तर तुम्हाला कधीही माफ केला जाणार नाही, अशी भूमिका इंदिरा गांधींची होती. हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. बघा, या इंदिरा गांधींच्या धाडसाच्या कार्यामुळे इंदिरा इंदिरा गांधी यांच्या काळातच या देशाला हरित क्रांती म्हणून घोषित केलं आणि इंदिरा गांधीच्या नावाने हरित हरित क्रांतीचा जयघोष सुद्धा करण्यात आला याच देशामध्ये. म्हणजे इंदिरा गांधीचं काम छाटछूट नव्हतं, म्हणून कंगना राणावत यांनी या नटीनं विचार करणं गरजेचं आहे की आपण कुणाच्या विरोधामध्ये हा पिक्चर तयार केलाय, कुणाचं कार्य मलिन करण्याचं काम आपण करत आहोत. इंदिरा गांधींना कमी समजून इंदिरा गांधीचं व्यक्तिमत्व कमी होत नाही ही या इमर्जन्सी पिक्चर मधून आपल्याला जाणून आले असेल. कारण तो पिक्चर फेल गेला, चालला नाही, हीच कंगना राणावतीचं नाही तर भाजपची हार आहे आणि इंदिरा गांधी यांची जीत आहे, हे पक्क लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बघा, राष्ट्राला धोका आहे हे जाणवत असताना सुद्धा सुवर्ण मंदिरामध्ये फक्त राष्ट्राला धोका आहे हे जाणवलं आणि देशाची सुरक्षा ठेवणं गरजेचं आहे हे माहीत झाल्याबरोबर इंदिरा गांधीने सुवर्ण मंदिरामध्ये सैन्य घुसवले, रणगाडे घुसवले, बिंदूनवाले यांच्या फौजा खतम केल्या आणि देश सुरक्षित ठेवण्याचं काम केलं. आणि हे त्यांना जाणवलं की या गोष्टीमध्ये पूर्ण शीख समुदाय आमच्या विरोधात गेलाय, माझ्या विरोधात गेलाय, हे माहीत असताना सुद्धा इंदिरा गांधींनी आपले सुरक्षा करणारे रक्षक शीख होते, त्यांना त्यांनी बदललं नाही. का? तर त्यांना माहीत होतं की आज ना उद्या मी मरणार आहे, पण तरी सुद्धा या देशाच्या हितासाठी मी मेले तरी बेहतर, पण मी निर्णय बदलणार नाही. का? तर देशाची सुरक्षा ठेवणं आणि देश अखंडित ठेवणं हे माझं कर्तव्य आहे आणि देशाची सतत मान उंचावणे हे माझं कर्तव्य आहे. या सगळ्या गोष्टी इंदिरा गांधीला माहीत होत्या, तरी सुद्धा या देशासाठी इंदिरा गांधीने सर्वसामान्य जनतेसाठी हा देश प्रगती पथावर गेला पाहिजे, हा देश महासत्ता झाला पाहिजे, या देशातली गरिबी हटली पाहिजे, या देशातला प्रत्येक नागरिक सुखा समाधानानं जगला पाहिजे. आणि म्हणून मी काम करीत असताना, चांगलं काम करीत असताना जो कोण या देशाच्या प्रगतीच्या आड येईल त्याला तुडवून हा देश घडवण्याचं काम मी करणारच, ही भूमिका इंदिरा गांधीची होती. आणि म्हणून इंदिरा गांधी कसल्याही गोष्टीला भीक घालत नव्हत्या. शेवटी या देशासाठी शेवटचं भाषण केलं, या गोरगरिबासाठी, या देशासाठी, या जनतेसाठी मला मरण आलं तर बेहतर, आणि जर मी या देशासाठी मेले गेले तर माझ्या रक्ताचा एक एक थेंब या देशाच्या हिताच्या कामाला यावा, एवढीच भूमिका इंदिरा गांधींनी मांडली. आणि म्हणून इंदिरा गांधी जगामध्ये श्रेष्ठ झाल्या. इंदिरा गांधी या देशाच्या पहिल्या महिला डॅशिंग पंतप्रधान होत्या आणि म्हणूनच इंदिरा गांधी या देशासाठी शहीद झाल्या. आणि म्हणून इंदिरा गांधीचं कार्य एखाद्या खलनायकाच्या भूमीमध्ये भूमिकेमध्ये इंदिरा गांधीला ढकलून त्यांचं कार्य कमी होणार नाही, कारण इंदिरा गांधी श्रेष्ठ होत्या, श्रेष्ठ आहेत आणि श्रेष्ठ राहणार. काँग्रेसचं कार्य चांगलं होतं म्हणून देश आज शुभलाम शुफलाम शस्यश्यामला आहे. आणि भाजप एकोणीसशे ब्याऐंशी पासून आज तागायत विरोध करून करून, जनतेला लबाड बोलून बोलून, मशीनमध्ये घोटाळा करून करून, प्रत्येक गोष्ट लबाड बोलून या देशामध्ये सत्ता आणत आहे.
आणि या देशाच्या केंद्रस्थानी चारशेच्या पुढं जागा निवडून आणतो म्हणणारे नरेंद्र मोदी दोनशे चाळीसवर अटकले आणि देशामध्ये लबाड सत्ता कमवण्याचं काम केलं. तर सांगायचा मतितार्थ असा की भारताची आणीबाणी इंदिरा गांधीने राष्ट्राची सुरक्षा ठेवण्यासाठी लावली होती. देशातल्या वाईट वृत्तीच्या लोकांना शिस्त लावण्यासाठी लावली होती. गुंडगिरी, मस्तवालपणा करणाऱ्या लोकाला जेलमध्ये सडवून देशामध्ये एकदम चांगल्या पद्धतीनं कार्य करणाऱ्या डॅशिंग पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या, हे कोणालाही नाकारता येणार नाही. म्हणून कंगना राणावत आपण मोडून तोडून त्या काळचा इतिहास दाखवण्यापेक्षा सत्य वास्तववादी चित्रण आताच्या नरेंद्र मोदीने या देशामध्ये केलेलं, देवेंद्र फडणवीसनं या देशामध्ये केलेलं आणि हद्दपारीच्या गुन्ह्यामध्ये असणाऱ्या अमित शहाचं कार्य पुन्हा एखादा चांगला वास्तववादी चित्रपट तयार करून कंगना राणावत या नटीने भाजपाचा सुद्धा इतिहास, आजचा चालू वास्तववाद एका पिक्चरमध्ये दाखवावा, एवढीच भारतीय जनतेची अपेक्षा आहे. तर हे सर्व आणीबाणीचा विषय भारतीय जनतेच्या पुढं एक वास्तववाद म्हणून ठेवलेला आहे. तर पाहूया कंगना राणावत भाजपाचा हा लबाड इतिहास एखाद्या पिक्चरमध्ये दाखवतील दाखवतील का ते पाहूया येणाऱ्या काळामध्ये. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचा बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.